नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एका अशा विषयावरती चर्चा करणार आहोत की तो विषय म्हणजे शेतकरी बांधवांना प्रत्येक कंपनी कशी आहे हे हा प्रश्न पडलेला असतो. तर कुठली कंपनी चांगली आहे आणि कुठली कंपनी चांगली नाही याच्यावरती आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, जानेवारी महिन्यापासून आपण जो कंपनी संदर्भात व्हिडिओ बनवत आहोत की कुठली कंपनी येणार आहे, कुठली जाणार आहे आणि त्याच्यामध्ये कुठली कंपनी चांगली आहे ते पण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, जे सोलारचा अर्ज केल्यापासून आपल्याला म्हणजेच जून दोन हजार चोवीसपासून जे आपण हे सोलारचं जे सायकल चालू आहे त्याच्यामध्ये जे आपण एक एका प्रकारे बघण्यात आले की एक कंपनी सगळ्यात चांगली कंपनी जे नंबर एकला आहे ते म्हणजे शक्ती कंपनी म्हणायला हरकत हरकत नाही की जे शक्ती कंपनी आहे, शक्ती कंपनीचं स्ट्रक्चर, शक्ती कंपनीचं इन्स्टॉलेशन आणि शक्ती कंपनीचे जे पॅनल आहे ते खूप चांगल्या प्रकारे आहे. त्याचे रिव्ह्यू आणि याचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. सोलारचं स्ट्रक्चर, सोलारची साईट प्लॅनिंग कशी आहे, साय म्हणजे त्यांचं इन्स्टॉलेशन कसं आहे, पाणी किती मारते, सात पॉईंट पाच एच पीचं जे मोटार आहे, जे एच पीची मोटार आहे ते पाणी किती मारते, याचे संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. थेट शेता शेतामध्ये जाऊन शेतकऱ्याशी त्यांचं जे मनोगत आहे ते आपण आपल्या चॅनलवरती दाखवलेलं आहे, त्यांच्याशी बोलणं करून त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. शक्ती कंपनी कशी आहे याची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर ती सुद्धा आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. आणि हो शेतकरी बांधवांनो, तुम्ही आतापर्यंत कुठली कंपनी निवडली आणि कुठली कंपनी निवडायची आहे ती सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि शेतकरी बांधवांनो, जे दुसऱ्या नंबर क्रमांकावर जी कंपनी येते ती सावित्री कंपनी आहे. श्री श्री सावित्री कंपनीचं सुद्धा चांगलं मटेरियल आहे. त्यानंतर जे के कंपनी आहे, जे के कंपनीसुद्धा काही शेतकरी बांधवांनी निवडली आहे आणि तीसुद्धा कंपनी सध्या चांगल्या प्रकारे जे आहे त्याचा रिव्ह्यू आहे. आणि याच्या व्यतिरिक्त जर आपण पाहायचं झालं तर शक्ती कंपनीचं तर तुम्हाला सांगायची गरज नाही. शक्ती कंपनीचं खूप चांगलं स्ट्रक्चर आहे, खूप चांगलं इन्स्टॉलेशन आहे. फक्त जे इन्स्टॉलेशन करताना तुमची जागा वगैरे ठीक बघून घ्या, कारण की एकदा इन्स्टॉलेशन झाल्यावर ते जे इन्स्टॉलेशन आहे ते स्थलांतरित करता येत नाही, तुमचं सोलार पॅनल ते स्थलांतरित करता येत नाही आणि जर करायचं असेल तर ते गुन्हा आहे असं सुद्धा तुम्हाला त्या जे जी आरमध्ये पाहता येईल. तर शेतकरी बांधवांनो, जे आपण जो आपला मेन विषय होता तो म्हणजे कुठली कंपनी चांगली आहे, तर शक्ती कंपनी खूप जबरदस्त कंपनी आहे. आणि त्याच्यामध्ये जे आता नवीन नवीन जे कंपनी आल्या, सहज कंपनी आली, आयकॉन कंपनी आली, याच्यानंतर रोटोसॉल अशी कंपनी आली, काही वेगवेगळ्या कंपन्या आल्या जे की नवीन आहेत शेतकऱ्यांसाठी, तर काय काही शेतकरी बांधवांनी तर त्या निवडलेल्या आहेत, पण काही शेतकरी बांधवांनी तर ते निवडल्यात पण त्यांना माहीत नाही की ही कंपनी चांगली का, तर ते त्यांना वाट पाहण्यापेक्षा त्यांना वाटलं की आपण कंपनी निवडावी आणि कंपनी निवडून तो डायरेक्टली आपण जे सोलारचं आहे ते सोलारचा लाभ घ्यावा. पण शेतकरी बांधवांना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रत्येक शेतकरी बांधवांना वाटतं की मला चांगली कंपनी पाहिजे, मी चांगली कंपनी निवडणार आहे, पण चांगली कंपनी कुठली हाच प्रश्न शेतकरी बांधवांना पडतोय. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जिथं इन्स्टॉलेशन झालेलं आहे तिथं जाऊन एकदा बघा, जुन्या कंपन्या कशा आहेत, नवीन कंपन्या कशा आहेत, याची संपूर्ण माहिती तुम्हाला सुद्धा पाहता येईल. आणि त्याचे इन्स्टॉलेशन, त्याचं स्ट्रक्चर, त्याची माहिती कशा प्रकारे तुम्हाला तिथं पाहून तुम्ही तिथं बघू शकता की इन्स्टॉलेशन कसं आहे, ते इन्स्टॉलेशनची जागा कशी आहे, कंपनीने इन्स्टॉलेशन चांगलं केलं आहे का, त्याची वायरिंग कशी आहे, याची संपूर्ण माहिती तुम्हाला साईटवर सुद्धा भेटू शकतो. साईटवरती जे व्हिडिओ आहेत ते आपण आपल्या चॅनलवरती खूप टाकलेले आहेत, तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन एकदा बघू शकता की कुठली कंपनी कशी आहे. आपण खूप कंपन्याचे रिव्ह्यूसुद्धा आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत. जे कंपन्या आपण जिथं व्हिजिटला गेलो तिथले सुद्धा तुम्हाला मी एक्सप्ल एक्सप्लेन करून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. शक्ती कंपनीचे सुद्धा दोन तीन व्हिडिओ आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त सावित्री कंपनीचे सुद्धा एक दोन व्हिडिओ आहेत. त्याच्या व्यतिरिक्त असे वेगवेगळ्या जे कंपन्या आहेत, जे जुन्या कंपन्याचे सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शक्ती कंपनी खूप चांगली आहे आणि तुम्हाला जर निवडायची असेल तर तुमच्या वेंडर लिस्टमध्ये कंपनी आहे का ती चेक करा, नसेल तर तुम्ही थांबा, थोडंसं वाट बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही शेतकरी बांधवांना अनेक प्रश्न पडतात, त्या प्रश्नाचे उत्तरसुद्धा आपण कमेंटच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्हाला कुठल्या विषयासंदर्भात जर माहिती पाहिजे असेल ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, शेतकऱ्यांसंदर्भात महत्त्वाची व्हिडिओ आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. तर याच्या व्यतिरिक्त जर आपण माहिती घ्यायची झालं तर शेतकऱ्यासंदर्भात पोखरा टू पॉईंट झिरो असेल किंवा विमा असेल, अनुदान असेल किंवा जे नुकसान भरपाई असेल, अतिवृष्टी असेल, याच्या संदर्भात सुद्धा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि शेतकऱ्याच्या संदर्भात जे चालू घडामोडी आहेत ते सुद्धा आपण त्या शेतकरी बांधवांना सांगण्याचा प्रयत्न करतो. तर शेतकरी बांधवांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन अपडेट्स आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला कुठल्या विषयासंदर्भात माहिती पाहिजे आहे पाहिजे असेल तर सोलार कृषी पंप संदर्भात कुठल्याही प्रकारची जर माहिती काय पाहिजे असेल तर ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, ती माहिती आम्ही तुम्हाला सोडवण्याचा प्रयत्न करू. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात जर तुम्हाला काही अडचणी असतील ते सुद्धा कमेंट करा. काही शेतकरी बांधवांना आपल्याला कमेंटमध्ये सुद्धा तुमच्या प्रश्नांची उत्तरं ते कमेंटमध्येच येतात. काही शेतकरी बांधव आपल्याला प्रश्न करतात तर काही शेतकरी बांधव त्या प्रश्नाला उत्तर म्हणून त्यांची कमेंट देतात. तर जर एक सांगायचं झालं तर जे जॉईंट सर्वे आहे तो किती दिवसात होतो, त्याचा अप्रूव्ह किती दिवसात भेटतं, हा जर तुम्ही प-, एक प्रश्न टाकला तर त्याचं उत्तरसुद्धा तुम्हाला जे दुसरे शेतकरी बांधव आहेत ते कमेंटमध्ये तुम्हाला देतात. तर शेतकरी बांधवांनो अशा प्रकारे सुद्धा तुमचं जे कमेंट आहे त्या कमेंटला सुद्धा उत्तर शेतकरी बांधवच देण्याचा प्रयत्न करतात. आपल्याला जर तुम्हाला कमेंटमध्ये जर समजा उत्तर नाही भेटलं तर आपण ते व्हिडिओच्याद्वारे तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. तर शेतकरी बांधवांनो अशा प्रकारे तुम्ही माहिती जी आहे ते पाहू शकता आणि आपल्या चॅनलवरती आपण जे शेतकऱ्याचं कम्युनिकेशन आहे ते दुसऱ्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो अशा प्रकारे आपण चॅनलवरती जे आहे ते माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. अशीच नवनवीन अपडेट आणि नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जाता जाता तुम्हाला एक आठवण करून देतो की शेतकरी बांधवांनो जे घरगुती लाईट बिल आहे त्याची तारीख सात असते, आज सहा तारीख आहे. तुम्ही लवकरात लवकर घरगुती लाईट बिल भरून घ्या. आणि आपण एक रिमाइंडिंग कॉल म्हणून पण तुम्हाला सांगतो की लाईट बिल आलेलं आहे, तुम्ही लाईट बिल भरून घ्या. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला कुठल्या संदर्भात सुद्धा जर माहिती पाहिजे असेल ते सुद्धा आम्ही कमेंट करून नक्की सांगू. शेतकऱ्याचं जे खत आहे, बियाणं आहे या संदर्भात सुद्धा जर तुम्हाला कुठली माहिती पाहिजे असेल ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, ते सुद्धा आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. तर जाता जाता शेतकरी बांधवांनो आपण महत्त्वाची माहिती देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब आणि घंटा वाजवायला तर अजिबात विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.